शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel PG news Marathi.
Shrigonda Shirur महसूलची कार्यवाही, बोटी केल्या नष्ट. 25 नोव्हेंबर रोजी श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर व शिरूर जिल्हा पुणे या नदीपात्रातील हद्दीवर वाळू उपसा करण्यासाठी आलेल्या बोटी ह्या श्रीगोंदा व शिरूर महसूल संयुक्त पथकाने श्रीगोंदामधील माठ व शिरूरमधील शिंदोडी या गावांच्या नदीतील शिवेवरील हद्दीत असणाऱ्या 6 फायबर व 7 सक्शन बोटी अशा एकूण 13 बोटी नष्ट करण्यात आल्या. या कारवाईत श्रीगोंदामधील 2 मंडळ अधिकारी, 12 तलाठी व कोतवाल यांनी सहभाग घेतला.
PG news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.